नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समित्यांमध्ये कांदा भाव हे स्थिर आहेत, तर काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये घसरण देखील होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 17 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 18,437 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे 3351 क्विंटलची, किमान दर आहे 1200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा, आवक आलेली आहे 4340 क्विंटलची, किमान दर आहे 1800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3240 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.